तुम्ही किती कायो म्हटलात ना तरी गणपतीच्या पाच दिवसात चपाती केली जाणार नाही घरात. गडबड इतकी असता, पाच पंचवीस लोक एकत्र जमतात आणि ते मोठ्या प्रमाणात चपाती लागतले. एमर्जन्सी कोणाक होई तर भाकरी भाजून दिली जाता आणि ते आनंदात खातात तो. आणि गडबडीत ना गोडाचा असता, भात चलता लोकांक, मग चलवून घेतात. आज मी खूप दिवसांनी केलंय चपात्यो. सिवोरचे गहू घेतय मी आणि ते नीट बीट करायचे आणि पट्ट्याच्या गिरणीक दळून आणाय. एकदम मऊ लुसलुशीत चपाती होतात, भारी लागतात. आज सकाळी गेल्लय मार्केटात, घेऊन इलय मोरी. अख्खो श्रावण पाळलो ना, एक पापलेट आणलं, एक मोरी आणलंय, नाही म्हटलं तरी एक इसवण आणलंय. इसवणाच्या टकलेची आणि पापलेटाची टकलेची आमटी, मोरी सुकी घालूची आणि पापलेट तळतलंय. त्याच्या अगोदर म्हटलं चपाती आणि चहा खाऊन सगळी आनंदात असत आज, कारण आज मासे असत. असाच दळून पीठ आणा, चपात्यो करा, मऊ लुसलुशीत होतात, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.